नमस्कार
नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिवण, माझ्या एन फॉर नील या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आमचे शेजारी बालकृष्ण पाटील आहेत, त्यांच्या मुलग्याचा बोरनांचा कार्यक्रम आहे. तर आज तिकडे जाणार आहोत. काहीतरी नवीन आहे, मी पण फर्स्ट वेळ बघतोय, खूप मजा येणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. तर आता आम्ही त्यांच्या घरी चाललोय, बघूया काय काय घडतंय. चला तर मग
दिवे लावून लवकर या.
मित्रांनो, त्यांच्या मुलाचं नाव मल्हार आहे आणि त्यांचं बोरनांचा कार्यक्रम आहे त्याचं. तर आता त्याच्या घ त्यांच्या घरी आलेलो आहोत, बघूया. छानशी रांगोळी काढलेली आहे. हा बघा, हा मल्हार आहे. हाय कर.
थांबा, तयार करणार त्याला मी.
तिकडे हा मल्हार आहे, त्याचं बोरनांचा कार्यक्रम आहे तो.
विहान, विहान, बाहेर नको जाऊ.
बघा किती सजावट करतात त्याची. फाशिंग लावलेलं आहे,
बाबू दोरा दे.
गळ्यात माळा आहेत, हातात कडे घातलेले आहेत,
ए काका, दोरा दे.
हाराचा आणला.
पूर्ण ब्लॅक ब्लॅक आहे.
आई, थोडं वरती घे.
तेच आम्ही तुला विचारलं.
पाहू शकता किती छान प्रकारे सजवलेले आहे. बाजूला त्याची मम्मी आहे, त्याची आई आहे, इकडे पप्पा आहेत.
तेच घे ना, साडी घेते. आता एक काम कर, दोरा काढ आणि तू ह्याला लाव.
हसतोय. हाय बोल, हाय. वाव, मस्त दिसतोयस.
कृष्णा.
बस, thank you.
Rubber लावला तरी चालला असतं.
रबर कुठे होतं मला?
मगाशी रबर फेकून दिली.
मम्मी रडणार नाही, सॉन्ग या.
हा हा.
हा, तू स्ट्रॉंग आहेस.
या ना, या. दोन मिनिटं जरा. झालं शिकून.
टाइम आहे.
बघ इकडे आहे बघ. हस.
अरे वा, मस्त पोज देतोयस,
छान दिसतो, छान दिसतो तो.
असं बासरी तोंडाला लाव, तोंडाला लाव, बासरी तोंडाला.
मस्त दिसतोयस.
कृष्णा कसा करतोय?
अरे वा वा.
आता आमच्या थोडंसं
नील नवीन नाव आहे ब्लॉगर काका.
पाठ नाही ना खाली.
ए, काढ ना आमचं.
ब्लॉगर काका.
हसकी
हस.
नीट हस, नीट हस, अजून जोरात नीट हस.
थोडा हसकी.
तर बघा या लवकर.
चालेल विचार.
अरे वा मस्त.
जाऊ खाली.
मल्हार.
कृष्णा बनलाय तो.
यायचं असेल ना माणूस कसा पण येतो.
तो दोन यांचा आवाज होता. हे मोठ्या मोठ्याने ते फटाकडे लागल्याबरोबर अभि ते वरण बोलते.
हो.
तेच म्हटलं माणसाचं माणूस कसा पण येतो.
ऐ ए ए मला दे, आम्हाला मला दे, आम्हाला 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 दे.
येणारा माणूस कसा पण येतो आहे की नाही ग? नाही त्याला मस्का लावायला काय रे नी आम्हाला आज पार्टी सांग काकीला सांग सगळं संपलं.
ए गौरांग, गौरांग कुठं आहे?
आम्ही आज येणार आहोत.
बाहेर गेलाय.
आम्ही
ए अजून एक.
चला चला जल्दी जल्दी.
जा जा ही दोघं आलाय सर, कुठे लांब
ए गा.
थांब थांब वरती बघ.
जायचं होतं, इथेच तर होतं. सोडायला आली असती वाटलंस मी.
ए, इकडे आतमध्ये ये.
हा येते येते म्हणून सांग.
थांब थांब.
ह्या डोळेच बंद करत होते.
मला झोप आली आहे.
नाही बघतोय. ए मल्हार.
ए मम्मीला बोलाव.
नाही बाई, आवाज जाईल तिकडे.
फटका दे ना.
तिकडे आवाज जाईल
ए वियान इकडे. ए गौरव ये.
कॉपीराईट बसेल.
ए भेटेल तुलाच.
बस.
वियान.
ए
तू साखर ठेवायला चॉकलेट किती
अडू काय असं
हा, असू दे
देणार आहेस तू?
रुद्र
त्याचं पोट भरेल चॉकलेट खाऊन.
असू दे खा.
हा मग तेच
हो, या या
मल्हार.
त्यांना दे ना, ह्यांना दे, हिला
आतमध्ये या.
वरडे काकी, वरडे काकी या.
दे.
ओय.
ये ग, ये कल्पनी ये.
या इकडे बस, यांना दे.
ए वियानला बोला इकडे.
हो हो थांब ना, देते त्यांना.
ए विहान कुठे तो?
वियानला बोला.
अरे आणि एकेकाने लाया कुरमुरे टाका म्हणजे व्हिडिओ मध्ये चांगलं येईल ते.
हा.
आणि आधी ह्या पोरांना दे दे.
हा तेच नाही टा- असं टाकतं ना
फोडेन बाबा.
हा एक एक आहे.
काय इथे काय बघायला आलायस ना?
एकेकाने टाका म्हणजे व्यवस्थित होईल ते.
हा.
काय ते कुठून आले?
चल चल बाहेर, चल बाहेर, निघ निघ बाहेर.
कशाला?
नाटक करून दाखवतो.
नाहीये.
सामान देणार नाही इकडे.
खाल्ला मार.
आता चॉकलेट नाही खायचा, एकदाच खायचं.
आता मला बस झालं चॉकलेट, बस झालं आता.
आता तोंडात चॉकलेट आहे तुझ्या.
तू साखर कशी त्यापेक्षा साखर खडे
धर ग.
काय करतात ते बघ. वियानला मारते बघ कसं आता फटके त्याला पण पट्ट्याने झोडते
साखर ठेवायची.
ते ठेव.
त्याला. थांब
जर त्याच्या तांबड्यात, हा, ते तांबड्यात ठेव.
बस झालं, बस झालं, बस झालं, चल.
वर कर.
हे बघ इथे चॉकलेट होणार, मग ते पकडायचे आपण सगळ्यांनी.
हे तू सगळ्यांना सांगते
प्रवास
हे बघ दादा कसा बसलाय चॉकलेट पकडायला.
आता त्याच्या
चॉकलेट नको, चॉकलेट.
बघ.
ए वियान, ए
या पोरांक पण सांगून ऐकत नाही यार.
बॉल दे इकडे.
ये इकडे वा.
चॉकलेट ठेवायला नव्हतं.
ए बोरा पकडा पटापट.
हा? ए ए, उचले.
ए गोल गोल रवा, बोरा पकडा.
सगळे चॉकलेट आपणच पाहिजे.
बोरा बोरा बोरा.
सगळे उचलायचे.
जा.
ए चल ये म्हणलं उचले.
झालं.
त्याला चॉकलेट पाहिजे.
घ्या ना मान्यता वहिनी,
ए त्याला चॉकलेट पाहिजे एकच मिनिट.
घ्या ना.
दे दे दे.
नको.
ए, बोरा
साड्या साड्या
अरे इकडे बघा, तुमचा मित्र आहे ना, इकडे लावा, इकडे लावा.
ए
त्या पोरांना गोल बसवतो एका बाजूला.
ए भाभी पुढे जा, व्हिडिओ देशील मग.
ए इकडे या, या साईडला या, या साईडला या. या इकडे सगळ्यांनी.
जा जा लवकर, पुढे जा, व्हिडिओ बनवतात ते.
ए गौरांग, गौरांग या साईडला, प्रेम या साईडला या.
ये, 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 पुढे ये.
इकडे इकडे या, इकडे या. इकडे श्रवण, श्रवण इकडे, इकडे बस.
दोन पाटलीन पाटलीन
दोघां पोरांना घेऊन बसले म्हणजे कोणाचे आणलाय?
हा इकडे बस. चल चल वरती
पाठोपाठ.
मोबाईल
त्याच्या बाजूला बसव ना तिकडे.
चला.
तो कोणाचा?
असं असं तिकडे बसा त्याच्या बाजूला.
एक असतात
बसा, चला या इकडे.
हे पकड पकड लवकर.
तीन वर्ष, चार वर्ष झाले, अजून एक वर्ष बाकी आहे.
त्या दे ना, त्यांना दे.
या तिकडे घ्या ना, चला या.
जावा ओवाळा त्याला.
ए इकडे इकडे बेटा, इकडे.
गौला.
चल इकडे बस ना, इथे इथे बस ना, इथे बस.
गवला इकडे गवला. हे तर हिला पण पाठवा पुढे.
ए जा स्वरा.
खाली पडलं गोळा
जा.
बस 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 बस
करा घ्या करा. सात जणी होतील.
बसा खाली बसा.
हा सात जणी.
आम्ही बाहेर होतो, आम्ही ओवाळण्याला बाहेर होतो.
कशाला भार होत आहे?
झाल्या सात जणी झाल्या का?
झालं झालं.
हे बघा, हे बघा समोर बघा काय.
ए प्रेम बस इथे खाली बस.
बस खाली.
ए ए ऐका ना, ए गरडा की ए एकेकाने टाका त्याच्यावरती, माझा गोंधळ होणार नाही कोणाचा, है ना?
आता आरत झाले, आता काय?
ते मी टाकत असं तर मी टाकत
ओके.
ओ ब्लॉगर, ब्लॉगर काका.
बस
हा नुसता पोरच येडा आहे.
अरे प्रेम बस ना, मला
मल्हार थांब वरती हो, मल्हार.
टाक तू टाक, काय होत नाही, टाक. हा
ए टाका वहिनी, टाका, एक टाका, ए टाक.
जरा घ्या आता एक एक एक.
हा टाक.
उचला उचला, काय येईल ते टाका.
पोरांनो, मी बसू का चॉकलेट जमा करायला?
थांबा, एकेकाने एकेकाने टाका, एकेकाने एकेकाने टाका, एकेकाने टाका. थांबा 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 थांबा.
ए मी चॉकलेट जमा करायला येऊ काय?
या एकेकाने टाका ना.
सगळा गोंधळ झालाय.
पाटली बाय सकल हे बघ, आधी निवडली पाटली बाय.
हे चॉकलेट जमा करा पोरांनो.
ते बघ, ते बघ, त्या बघ. त्याची आंघोळ झाली त्या गेल्या बाहेर.
हे टाकलं या ना, या ना.
या या.
पकड ना येडे. आता राहू दे, राहू दे.
ताई
ए चॉकलेट दोन चल आता बाजूला.
ए जमा जमा
दिदू.
ए आतू टाकलास का?
हो हो, बाबाला दे, त्याच्या बाबाला दे.
बाबा टाक.
ए प्रेम बघ.
ए ला लाडू नको बाबू, आई ये टाक.
ये ये, तू पण टाक, ये. ये चल.
नाही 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 नाही, तुला मिळालं नाही ना, गप. हा.
चल आता बस बस, आता सगळ्यांनी
चला ए थांबा, हळदी कुंकू करायचं.
त्याच्या डोळ्यावर आले, डोळ्यावर आले.
उठा, बाजूला व्हा.
पुढे का ते?
जा पोराने आता बाहेर जा सगळ्यांनी.
ए, तुम्ही काय लाडू बिडू पकडला नाही. हे बघ काय आता.
ए पोराने बाहेर जा सगळ्यांनी.
झालं.
हा आता
अरे देवा, ते बघ.
ते बघ त्याने झालं म्हटलं, सगळं काढून मोकळा.
ते बघ. संपलं.
फाटलाय ना.
फाटलंय.
काय काय?
उठ उभा.
मित्रांनो, कार्यक्रम संपलेला आहे आणि मल्हारला घेऊन मी बाहेर आलेलो आहे. व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय कर, बाय.